त्यांना काँग्रेसला निवडून द्यायचं नाहीये, त्यांना फक्त मोदीजींना हरवायचं आहे. मोदीजींना हरवण्यासाठी ते एकत्र होत आहेत. मग तुमची आमची जबाबदारी नाही आहे का एक होण्याची? होणार ना सगळेजण तुम्ही एक? सांगा मला जबाबदारी ना. एकही हिंदूचं मत वाया गेलं नाही पाहिजे. जे आपल्या आया बहिणींवरती नजर उ-, उ-, उचलतात त्यांचा आपण बंदोबस्त केला पाहिजे. हिंदूंनो पेटून उठायची गरज आहे. आपण सगळ्यांनी ताकदीने मोदीजींच्या मागे राहिलं पाहिजे. मी एक बाब या ठिकाणी रामभाऊ सांगतोय तुम्हाला की नई जिंदगी असेल किंवा शहरातले शास्त्री नगर सारखे भाग असतील, जवळपास पन्नास हजार बांगलादेशींनी या ठिकाणी घुसखोरी केलेला आहे.
सोलापूर लोकसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारासाठी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या झालेल्या जाहीर सभेत दोन धर्मामध्ये तेढ निर्माण करून धार्मिक भावना दुखावणारे भाषण केल्याप्रकरणी हिंदू आणि मुस्लिम समाजात नाराजगी पसरली होती. सोलापूर शहरात गेल्या किती एक दशकापासून सर्व धर्माचे लोक गुण्य गोविंदाने या ठिकाणी राहतात. काही राजकीय खेळी करण्यासाठी एका समुदायाला खोटेपणाने टार्गेट करणे महागात पडला आहे. त्यावेळी कोठेंनी भाषणात म्हणालं, शहरातील शास्त्रीनगर व नई जिंदगी भागात पन्नास हजार बांगलादेशी वास्तव आहे. हा त्यांचा आरोप खोटारपणाचे व बिनबुळ्याचे होते. केवळ मते घेण्यासाठी एका समुदायाला टार्गेट करणे म्हणजे एक षडयंत्र आहे. समाजात तेढ निर्माण करून शहरात शांतता भंग करणे इतके आहे. यामुळे नागरिकात नाराजगी पसरली. इतकेच नव्हे तर काही भारतीय जनता पार्टीतील अनेक कार्यकर्ते कोठेंवर नाराज होऊन सभेतून निघून गेले आणि याचा परिणाम मतदानावर पडला. पूर्व भागात नागरिक नाराज झाल्याने मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रावर आलेच नाही. सोलापुरात हिंदू आणि मुस्लिम सर्व समाजाचे लोक एकत्र राहतात. यांच्यात तेढ निर्माण करण्यासाठी भाषा बोलतात तर समाजाचे काय विकास करणार असा प्रश्न एका पूर्व भागातील व्यक्तीने आमच्या पत्रकाराला विचारलं. अशी भावना नागरिकात निर्माण झाल्याने लोक नाराज होते. या नाराजगीतून असे स्पष्ट होते की देवेंद्र कोठेच्या जातीवर जिहाल भाषणामुळेच राम सातपुते पराभव झाला असे दिसते. त्याच कारणावरून देवेंद्र कोठे विरुद्ध जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. Bureau report, Zam Zam news India.